नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे दिपाली सय्यद. हिंदी, मराठी चित्रपट, मालिका, जाहिराती आणि नाटकांमध्ये काम करून त्यांनी चांगलीच लोकप्रियता मिळवली आहे. मात्र गेल्या काही काळापासून त्यांचा कलाविश्वातील वावर कमी झाला. सध्या त्या राजकारणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावर सक्रिय असलेल्या दिपाली सय्यद यांच्या पतीची आणि मुलाची सध्या नेटकऱ्यांमध्ये चर्चा रंगत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे त्यांचा पती आणि मुलगा कोण आहे आणि ते काय करतात हे जाणून घेऊया. दीपाली सय्यदने दोन हजार आठमध्ये बॉबी खान याच्यासोबत लग्नगाठ बांधली. त्यानंतर तिने कलाविश्वातून ब्रेक घेत राजकारणात प्रवेश मिळवला. दीपाली आणि बॉबी यांनी एक मुलगा यांना एक मुलगा देखील असून अली असं त्याचं नाव आहे. सध्या तो विदेशात पुढील शिक्षण घेत असल्याचं सांगण्यात येत आहे. दीपाली बऱ्याचदा आपल्या लेकासोबतचा फोटो, व्हिडिओ पोस्ट करत असते. अली एक फोटोग्राफर असून त्याने अनेक दिग्गजांचं फोटोशूट केलं आहे. दरम्यान दीपाली उत्तम राजकारणी, अभिनेत्री असण्यासोबत उत्तम डान्सर देखील आहे. त्यांनी करायला गेलो एक, लाडी गोडी होऊन जाऊ दे, मला चानस हवा, ढोलकीच्या तालावर, welcome to jungle, उचला रे उचला, मुंबईचा डबेवाला या चित्रपटामध्ये काम केलं.